नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. धनिक पुत्राची ब्लड टेस्ट करणाऱ्या डॉक्टरची आणि त्या पोलीस अधिकाऱ्याची चौकशी करा. पुणे अपघाताप्रकरणी सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल. ईव्हीएम मशीन्स ठेवलेल्या अहमदनगरच्या स्ट्रॉंग रूममध्ये अज्ञात व्यक्तीकडून घुसखोरीचा प्रयत्न, निलेश लंकेंकडून व्हिडिओ ट्विट. चार जूनला मुंबईत संपूर्ण दिवस दारूबंदी नको, मतमोजणीच्या दिवशी फुल ड्राय डेला आव्हान, हायकोर्टात याचिका दाखल. धर्मवीर आनंद दिघेंच्या बहिणीला पॅरालिसिसचा अटॅक, एकनाथ शिंदेंनी तातडीने केली बडा रुग्णालयात व्यवस्था. सामान्य नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया, जनमताचा रेटा वाढला. अखेर पुणे पोलिसांनी बिल्डर पुत्राच्या चार्जशीटमध्ये एकशे पंच्याऐंशी कलम लावलं. आरटीओ अधिकाऱ्यावर कारवाई, पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत करा, विरोधी पक्षनेत्यांनीही घेतली गंभीर दखल. भ्रष्ट पोलीस यंत्रणा आणि तितकाच भ्रष्ट आमदार, पुणे अपघाताप्रकरणी Sanjay Raut आंची टीका. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज संपली, नड्डा यांनीच दिले संकेत, Udhav Thackeray यांचा टोला. पेंचमध्ये आता व्याघ्र दर्शनासह डार्क स्काय पार्कची अनुभूती, भारतात पहिली तर आशिया खंडातील पाचवी डार्क स्काय सेंच्युरी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.